नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? बरे आहात ना? आज आपण बघूया ठरलं तर मग या मालिकेचा आजचा म्हणजेच 17 नोव्हेंबरचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला आपल्याला दाखवतात की सायली मधुभाऊंशी बोलून घरी निघालेली असते, पण नंतर तिच्या लक्षात येतं की मधुभाऊंचं बीपी अचानक हाय झाले. ती लगेच डॉक्टरांना बोलवते आणि डॉक्टर चेकिंग करतात त्यांची. इकडे अर्जुन सगळ्यांशी गप्पा मारत बसलेला असतो. तेवढ्यात तिथे मैनावती आणि सदा येतात हात जोडून. मैनावती म्हणते, कल्पनाताई जरा हळद मिळेल का? यांना जखम झाली आहे ते त्याच्यासाठी. मैनावती एकदम ओशाळून बघत असते कल्पनाकडे. पूर्णाजी इशाऱ्यानेच सांगते की दे करून. मग ती हळद आणून देते. सदाशिव म्हणतो, पूर्णाजी, प्रतापराव आणि जावई बापू, मी सगळ्यांची माफी मागतो. आमची बबली एवढ्या चांगल्या घराण्यात आली आणि आम्ही त्याची लाज नाही राखली. काय करू, मी दारू सोडलीच होती, पण संगतीचा परिणाम. संगती भेटले आणि अचानक मला मोह आवरलाच नाही. मैनावती पूर्णाजीला म्हणते, अहो यावेळेला आम्हाला माफ करा जरा, तुमची चूकच झाली. पूर्णाजी म्हणते, एवढा टाईम आम्ही माफच करत आलोय. सायलीकडे बघून तुम्हाला खुली सूट दिली, पण याचा अर्थ असा होत नाही की आम्हाला काही दिसत नाही. प्रतापराव म्हणतात, तुमचा जावई या शहरातला नामवंत वकील आहे. तो गुन्हेगारांना जेलमध्ये पाठवतो आणि आता त्याच्यावर तुम्हाला सोडवण्याची वेळ आली, तरी तुम्ही म्हणताय मला माफ करा. तेवढ्यात अर्जुनला सायलीचा फोन येतो. सायली एकदम घाबरलेली असते. अर्जुनला म्हणते, अहो मधुभाऊंचं बीपी एकदम शूट झालंय का पल्स रेट वाढलाय मला काही कळत नाही, असंच काहीतरी सांगत होते, पण त्यांची तब्येत फार बिघडली आहे, मला तर काही समजतच नाही. अर्जुन म्हणतो, तू काही काळजी करू नकोस, मी येतो. प्रताप म्हणतो, अर्जुन तू एकटा जाऊ नकोस, मी पण येतो. मधुभाऊंची तब्येत बिघडली आहे हे लक्षात येताच तन्वीला फार आनंद होतो. ती विचार करते, कधी हा म्हातारा मरतोय असं झालंय मला. इकडे अर्जुन आणि प्रतापराव हॉस्पिटलला पोचतात. ते बघतात तर सायली तिकडे नसते. शेवटी ते नर्सला विचारतात की सायली कुठे गेली? नर्स सांगते ती आत्ताच बाहेर पडली. अर्जुन एकदम काळजीत येतो आणि तो बघतो की सायली चालत निघाली आहे. सायलीला अर्जुन पकडतो आणि म्हणतो, अगं कुठे चालली आहेस तू आणि हे अनवाणी का चालली आहेस? सायली म्हणते, अनवाणी गेले तर कुठे जाऊन देवी आई मला माझ्या प्रश्नाचं उत्तर देईल. मधुभाऊंना तिने असं का केलंय मला प्रश्नच पडलाय आता. इकडे सुभेदार घरात कल्पना म्हणते की सायलीच्या मागे हे काय टुमणं लागलं समजत नाही. आई वडील सापडले ह्याचं सुख तर मिळालंच नाही आणि आता मधुभाऊ आजारी पडले. हे सगळं बोलणं मैनावती आणि सदाशिव ऐकत असतात. अस्मिता म्हणते, सायली यांच्या संस्कारात वाढली असती तर ह्या इनामिना टीनासारखी झाली असती. मला तर विचार करून पण कसं तरी होतंय. मैनावती म्हणते, ऐकलत ना कायच म्हणतायत ते, हे आपल्याला घालवण्याच्या तयारीत दिसतायत, नापसंती झाली आहे त्यांची.
सदाशिव म्हणतो, आता हे जेलचं प्रकरण नसतं आलं ना तर काय प्रॉब्लेम नसता झाला, म्हणून सगळा प्रॉब्लेम झालाय आता. मैनावती म्हणते, आता ह्या सगळ्या गोडधोड खाण्याला विसरून जा, हे आपल्याला बोलूनच देणार आहेत मला वाटतं. सदाशिव म्हणतो, काय गोडधोड खायचं म्हणतेस, काय सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आली होतीस काय? चल आता पुढचे प्लॅन काय करायचे ते बघायला पाहिजे. इकडे सायली अनु आणि देवी आईच्या मंदिरापर्यंत पोचलेली असते. अर्जुन म्हणतो, अगं तुझा हा काय वेडेपणा आहे, चल ना गाडीने जाऊया. सायली म्हणते, नको, मला देवी आईला जाब विचारायचाच आहे. चालता चालता सायलीच्या पायाला ठेच लागते. सायली जखमी पायाने देवी आईचं दर्शन घेते. इकडे हॉस्पिटलमध्ये प्रताप डॉक्टरशी बोलतो. डॉक्टर म्हणतात, आत्ता मी काहीच ठोस असं सांगू शकत नाही, आपल्याला थोडी वाट बघावी लागेल, let's see. इकडे तन्वी विचार करते की ह्या लोखंडांना आता हे लोक आता बाहेर काढतीलच आणि सायली आणि अर्जुन ह्या खोलात शिरतील. त्याच्या आधीच मला या लोखंडांना आधी बाहेर काढायला पाहिजे, म्हणजे हे दोघे माझ्यापर्यंत पोचणार नाहीत, माझी चौकशी होणार नाही. म्हणून ती पटकन जाऊन पूर्णाजीशी बोलायला जाते. म्हणते, पूर्णाजी, मी एक चूक काय केली, तुम्ही मला पूर्ण वाळीतच टाकलं आणि अजून हे दोघं एवढ्या चुका करून खोडं खोटं बोलून घरातच आहेत. माझ्या मते ह्यांना आता काढायलाच पाहिजे घराबाहेर. सुभेदारांची सून म्हणून हे मला आता बघवत नाही. पूर्णाजी म्हणते, कल्पना, मी जरा माझ्या खोलीत जाऊन बसते हं. तिला पूर्णपणे इग्नोर करून तिघी पण निघून जातात. तन्वी एकदम त्रागा करते, म्हणते, मी काय अदृश्य आहे का, माझ्या बोलण्याकडे कोण लक्ष का नाही देते? इकडे आपल्याला दाखवतात की सायली जखमी पायाने प्रदक्षिणा घालत असते आणि नंतर ती देवी आईच्या आरतीला उभी राहते. तेवढ्यात अर्जुनला फोन येतो की मधुभाऊ आता जरा बरे झाले. ही आनंदाची बातमी लगेच सायलीला अर्जुन सांगतो. मित्रांनो, आजचा भाग इथेच संपला. पुढील भागात आपल्याला दाखवतात अर्जुन सायलीला म्हणतो की तू मधुभाऊंशी असं काय बोललेलीस? मधुभाऊ शॉकमध्ये जायच्या आधी. सायली म्हणते, मी आईबाबांबद्दल बोललेले, सदाशिव आणि मैनावतीबद्दल. त्याच्यानंतरच त्यांची तब्येत एकदम बिघडली. अर्जुन म्हणतो, म्हणजेच ते सांगू शकतील की हे तुझे खरे आई-बाबा आहेत की नाही. आणि मग ती लगेच त्या दोघांना घेऊन येते मधुभाऊंना भेटायला. सायली म्हणते, हे माझे खरे आई-बाबा आहेत की नाही मधुभाऊ? आणि ती मधुभाऊंकडून काही संकेत मिळतो का ह्याची दक्षता घेत असते. मित्रांनो, तुम्हाला आजचा भाग कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्की कळवा. आपण भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत बघत राहा ठरलं तर मग. आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.